मित्र, विनाअनुदानित तत्वावर काम करणारे किंवा कमी उत्पन्न असणारे किंवा टेम्पररी काम करणारे किंवा मिळेल ते काम करून जीवन जगणाऱ्या व्यक्तींच्या उत्पन्नामध्ये स्थैर्य नसल्यामुळे त्यांच्या जीवनातही स्थैर्य नाही. या अस्थिर व्यक्तिमत्वाबद्दल, अस्थिर व्यक्तीबद्दलचा एक व्हिडिओ या अगोदर मी बनवला. त्याचे उपाय आणि उपाय पण सांगितले, त्यांचं दुःखही सांगितलं. त्याचा दुसरा भाग मी बनवणार होतो, अजूनही आज मी तो बनवणार बनवणार आहे. परंतु आजच्या काल सायंकाळच्या सुमारास मला असाच एक व्यक्ती भेटला की जो माझा व्हिडिओ त्याने ऐकला की सर खरंच दुःख तुम्ही वास्तव मांडले आणि उपाय चांगले सांगितलेत, पण माझ्या डोक्यामध्ये आज आलेला एक भयानक विचार आहे. म्हणला, अरे बाप, म्हणलं काय भयानक विचार आहे? त्याने म्हणलं आज एक गुढीपाडव्याच्या निमित्ताने एक जबरदस्त भाषण ऐकलं. म्हणलं हा, प्रेरणा मिळाली का? हो, नक्की प्रेरणा मिळाली. कोणाचं आहे ते भाषण? आहे म्हणलं एक सुपाऱ्या घेऊन भाषण करणाऱ्या व्यक्तीचं आहे. म्हणला अरे बापरे, मग आता माझ्याही मनामध्ये एक विचार आलेला आहे. म्हणला म्हणलं कोणता विचार? मला आता एक पक्ष काढायचा. म्हणला अरे तेवढा पैसा आहे का तुझ्याकडे? आहे का सर? म्हटला सगळं होते. म्हणला मग काय करतोस तो पै पक्ष काढून? काहीच नाही म्हणला, पक्ष काढायचा म्हणला, मान्यता मिळेल तेव्हा मिळेल म्हणला, पक्ष काढायचा म्हणला, नोंदणी करून टाकायची म्हणला. आणि माझ्यासारखे सी एच बी तत्वावर काम करणारे असेच उत्पन्न कमी असणारे सुशिक्षित बेरोजगाराचे एक बैठक घेतो म्हणलं आता. हां, मग बै बैठक घेऊन काय करायचं? बैठक घेऊन विचार विनिमय मांडतो म्हणला की आपल्या या परिस्थितीला आपल्याला दुसरं कोणी मदत करणार नाही तर आपल्यालाच मदत करावं लागेल म्हणलं. अशा पद्धतीने सांगतो. आणि एक संघटना, मग त्याचं ध्येय काय असेल, धोरण काय काय ठरवलं काय, सगळं ठरते म्हणलं, पण एक ठरलंय म्हणलं का, कोण्या ज्या पक्षाकडे जास्त पैसा आहे त्या पक्षाला पाठिंबा द्यायचं. हां, मग पाठिंबा द्यायचा आणि खंडणी गोळा करायची. म्हणजे त्यांनी जे काही आपल्याला पैसे देतात पाठिंबा दिल्याबद्दल, त्या पैशावर वाटून घ्यायचं मला पाच दहा जणांमध्ये आमच्या.
अरे बाबा म्हणलं हे पाच पाच वर्षाला निवडणूक आहे. अरे पाच पैशा पाच वर्षालाच काय निवडणूक आहे सर म्हणला, सगळ्या निवडणुकीमध्ये जमते म्हणला. विधानसभा अजून विधानसभा यायला लागल्यातच म्हणला, विधानसभेच्या तयारीला लागायचंच आहे म्हणला, अजून लागायचं म्हणलं तयारीला, आता सुरूच करतो म्हणला. मग हे जे मग ह्या देशातल्या संविधान मूल्याचं काय करायचं? तुम्ही जर <clears throat> सुपाऱ्या घेऊन या, मग सुपाऱ्या घेऊन तर म्हणलं मी सर तुम्ही आम्हालाच कशाला सांगता म्हणलं हे सगळं, हां आम्हीच काय गुत्त घेतले का म्हणला संविधान मूल्ये मग लोकशाही मूल्ये, हां आम्ही दारिद्र्यामध्ये खितपत पडलेले असलेल्या माणसांनी संविधान मूल्य मानायचं, संविधानावर देश चालला पाहिजे म्हणायचं, संविधानिक मूल्य असणाऱ्यांची स युती व्हावी म्हणून बोंबलायचं म्हणला, ताणतणाव घ्यायचं म्हणला, हां तर तळमळ करायची म्हणला, या देशामध्ये मनुवादी व्यवस्था येऊ नये म्हणून आम्ही तळमळ करायची, हां त्याची काही जनाला याची काही जाणीव नाही सर म्हणला, आम्हाला ते काही तत्व सांगू नका म्हणला. मग नाही सगळं काहीच नाही म्हणलं, तर मूल्य नाहीच म्हटलं. आता फक्त ज्याच्याकडं पैसा त्यालाच मूल्य, त्यालाच किंमत, त्यालाच सन्मान, त्यालाच सत घड्या पायघड्या अंतरायला लागलेत म्हणला. अहो त्यानं सांगितलं मी अतिशय संघर्षातून शिक्षण घेतलेलं आहे म्हणून, विशेषतः म्हणजे कमवा आणि शिका तत्वावर माझं जरा संपूर्ण शिक्षण झालं म्हणलं. मग हे सगळं करत असताना सर्व सोशल मुवमेंटमध्ये मी आहे म्हटलं. आज माझं वय त्याने सांगितलं की पस्तीस ओलांडले म्हणला, अजून मला नोकरी नाही म्हणलं. मग आता काय बरं, हे सगळं संघर्षाचं वाटचाल चालू असतानाच <coughs> माझं सर्व पद्धतीचं विधायक कामामध्ये माझं स पण मला कवडीची किंमत हा समाज देतो का? आला कार्यकर्ता, कवडी खिशात नाही, अशा पद्धतीचं बोललं जाते. आणि ज्याच्या एखादा नगरसेवक आहे म्हटला, ज्याला या राजकारणातलं काही कळत नाही, फक्त पैशाच्या जोरावर दोन हजाराची नोट एक वाटतो आणि तो निवडून येतो म्हणला, आणि त्याला लोक साहेब साहेब म्हणून त्याच्या पाया पडतात किंवा साहेब साहेब म्हणतात, मला त्याच्या पाठीमागं चार पुढे चार लोक आहेत. मग या देशात गुणवत्तेला किंमत आहे का म्हटलं?
बाबा अरे बाबा, असं सगळ्यांनी जर केलं तर कसं चालेल? समजून घेण्याची गरज आहे. परिस्थिती बदलेल. या देशाचं नेतृत्व कोण करायला पाहिजे सर? मला विद्वानांनी, हां, विद्वान व्यक्तींनी या देशाचं नेतृत्व करायला पाहिजे. राजकारणामध्ये विद्वान व्यक्ती आल्या पाहिजे. मग तू असं काहीतरी कर ना म्हटलं. मग विद्वान व्यक्ती कशा येतील, त्यासाठी संघटन कर. म्हणजे हे सुपाऱ्या घेऊन भाषणं करतो म्हणाले, त्याचं काय नाही, रागराग बोललो म्हणला, पण तेही वास्तवच आहे ना म्हणला, तेही वास्तवच आहे. तर मित्रो, ही जी सिच्युएशन समाजामध्ये परिस्थिती आज तरुणांमध्ये जे स्फोटक वातावरण तयार झालेलं आहे, हे स्फोटक वातावरणाला आम्ही जर त्यांच्या हाताला काम आणि बुद्धीला काम दिलं नाही तर या देशामध्ये काही घडू शकतं. अशा युवकांना, अशा तरुणांना तर हे अशी परिस्थिती का निर्माण होते? मी त्याला सांगितलं, बाबा हे तू से सुपाऱ्या घेतो म्हणतोस लोक काही भाषणं करण्यासाठी, या निवडणुकीत एकाची बाजू घेतात, त्या निवडणुकीत दुसऱ्याची बाजू घेऊन भाषणं करतात, त्याला काय तुझ्याकडं काही पुरावे काही पुरावे आहेत का? मी का पुरावे कुठं आहेत म्हणलो म्हणला, आणि मी कोणाचं नाव घ्यायला म्हणला, हा जर मी कोणाचं नाव घेऊन आरोप केला तर प्रॉब्लेम येईल म्हणला. पण हे समाजामध्ये सुपाऱ्या घेऊन भाषणं करतात हे वास्तव आहे, हे जन जनतेचं मत आहे म्हणलं, आणि जनतेमध्ये अशा पद्धतीचा आता विद्रोह आहे म्हणला. लोक अतिशय बिथरलेले आहेत म्हणलं. मग कुठल्या पक्षाची सत्ता येईल सध्या काही सांगताच येत नाही मला. म्हणजे मग मी म्हटलं जास्त पैसे दिले त्याची सत्ता येऊ शकेल का? त्यानं सांगितलं की जास्त पैसे दिले तरी काही ते असा घाम गाळून द्यायले नाही म्हणलं. आपले बाप जसे शेतात बा घाम गाळले, आपले मजूर आणि कष्टकरी जसे घाम गाळून पैसे कमवतात म्हणलं, तसा थोडाच घामाचा पैसा आहे ते सगळं त्यांचा ते हरामाचा पैसा म्हणला. अरे बापरे, हां, हरामाचा पैसा, हरामाचा पैसा घ्यायचा म्हणला आणि संविधानाला जवळ करणाऱ्या, लोकशाही मूल्य मानणाऱ्या, मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात असणाऱ्या माणसांच्या अनुकूल मतदान करायचं म्हटलं. ही जी विद्रोहाची ठिणगी जी पडत आहे मित्र, तर कृपा करून राजकारणाचं जे काही आज राजकारणात इतकं रसातळाला नेऊन ठेवलेलं आहे, पक्ष फोडे आणि माणसं तोडे लोकांनी, आणि राजकारणासाठी कुठल्याही थराला जायचं. अहो, न्यायी अशी मराठा आरक्षणाची मागणी, ज्या मराठा समाजातल्या असंख्य लोकांना आरक्षण अगोदरच मिळते, त्यातल्या काही लोकांना पुरावे नाहीत, अशा लोकांना आरक्षण देण्याची जी मागणी आहे, न्याय्य मागणी आहे मनोज जरांगे पाटलांची. केवळ ओबीसीची मतं आपल्या विरोधात जातील या भावनेनं राजकारण करायचं, हे सगळं जे भयानक चाललेलं आहे. असं कोणी जर करत असेल तर मित्र, तर या अशा पद्धतीचं लोक बोलणार, अशा पद्धतीचा तरुणामध्ये विद्रोह राहणार. आणि हे हे जीवनाला अनेक जण जीवनाला कंटाळलेत मित्र. आता लक्षात ठेवा, ह्या तरुणांची फौज, सुशिक्षित बेकार रोजगारांची फौज, यांचं दुःख वेदना, यांना मिळणारा जो त्यांना त्यांना जे अपमानित पद्धतीने वागवलं जाते, पैसा हाच केवळ गुणवत्तेचा निकष, पैसा हाच गुणवत्तेचा निकष असल्यामुळे इतर जे काही निकष आहेत गुणवत्तेचे, त्याचं शांत राहणं असेल, त्याचा संयमी स्वभाव असेल, त्याचं विधायक काम असेल, ज्याचा जो प्रामाणिकपणा असेल, आईवडिलांची सेवा असेल, मग आपल्या माणसांशी नाळ जोडून त्याचं जे जगणं असेल, त्याच्या जम त्यांच्या त्याच्या जगण्यामध्ये जी कृतज्ञता, हे सगळे मूल्य महत्त्वाचे ठरत नाहीत. महत्त्वाचे ठरतात ते पैसा, आणि पैशासमोर जे नाचणं चालू आहे ना, आणि पैशाच्या बळावर जे नाचवणं चालू आहे ना, या विषयावरची विद्रोह समाजामध्ये प्रचंड आहे. आणि त्याचं काही चूक नाही, तो जो काही विद्रोहानं बोलत होता तो काही चूक नाही. परंतु मित्राला मी त्या समजून सांगितलं की मित्रा, अशा पद्धतीनं टोकाचं पावलं कुठले आता उचलू नको सध्या. शांततेच्या मार्गानं, विधायक मार्गानंच आपल्याला हा देश, काही लोक हा देश विकायला निघाले म्हणून तुला आणि भो बहुजन समाजातील बहुतांशी लोकांना हा देश सांभाळायचा आहे, मतदारांना, सुजान मतदारांना हा देश सांभाळायचा आहे. मग त्यां त्यांना तर या देशाचं काही देणं घेणं नाही, त्यांना देश विकायचा आहे, पण तुला आणि सर्वांनाच हा देश विकायचा आहे का, असा विचार तू कर. आज जे तुला जे डिप्रेशन आलेलं आहे नोकरी नसल्यामुळं, पण डिप्रेशन आलंय म्हणून, नोकरी मिळत नाही म्हणून, सुपाऱ्या घेऊन कोणीतरी भाषणं करते म्हणून त्याचं अनुकरण आपणही करायचं, सुपाऱ्या घेऊन भाषणं करण्याची टोळी तयार करायचा विचार जर तुझ्या डोक्यात असेल तर हे काही विधायक मार्ग नाही.
हा मार्ग विनाशाचा मार्ग आहे. आणि काय असे तुला त्याला मी हे समजून सांगितलं, बाबा फार लोक पान पुन्हा विश्वास ठेवणार नाहीत, काही दिवस ठीक आहे. त्याचं म्हणणं आहे की काय ठीक आहे, लोक ठेवतील ते ते ठेवतील. माझ्यासोबत एक पक्ष राहते, पक्षाचा मी <clears throat> मोठा पदाधिकारी राहतो, माझ्यासोबतही राहतात. विधानसभेला काय काढतो, लोकसभेला काय काढतो, वर्षभर मग आराम, बीर पियत काही करत फिरता येते म्हणलं. मग दुपारी उठायचं किती वाजता काय जमते म्हणलं आता. पण हे मार्ग योग्य आहे का? <clears throat> मग त्याचं म्हणणं आहे की पैसे वाटून मतं विकत घेणाऱ्याचा मार्ग योग्य आहे का? पक्ष फोडणाऱ्यांचा योग्य आहे का? रात्री बेतर बे बेरात्री वेगवेगळे वेषांतर करून पक्ष फोडणाऱ्यांचा मार्ग वेगळा आहे का, चांगला आहे का? असं त्याचा त्याचं म्हणणं आहे. पैसे वाटून मतदान घेतले जाते की नाही सर म्हटलं. आता माझ्याकडे काय ते पुरावे नाहीत म्हटलं, पण पैसे आता मला कसं सांगता येईल कोण पैसे वाटते आणि कोण पैसे, माझ्याकडे त्याचे पुरावे पुरावे पाहिजेतात म्हटलं. सध्या तरी नाही, पण ते जनमत आहे म्हटलं, पैसे वाटले जातात, <clears throat> पैसे वाटले जातात हे जनमत. मग ते योग्य आहे का? हे लोकशाही मूल्यता आहे का? का संविधानात लिहिले पैसे वाटून घ्यावं? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले का म्हणला, हां, पैसे वाटानं निवडणुका लढवा म्हणून? <clears throat> तर त्याचं एकंदरीत जे बोलणं आहे तर ह्या समाजव्यवस्थेला पटणार नाही. मग अशा व्यक्तीला कोण काय म्हणतं, विद्रोही आहे. अशा व्यक्तीला असं कडीपत्त्यासारखं फेकून दिलं जातं मित्र. मग अशा व्यक्ती मग मग कुठलंही टोकाचं पाऊल उचलू शकतात. बरं, हे टोकाचं पाऊल असे माणसं उचलत आहेत म्हणून दुर्लक्ष जबाबदार, या देशाची जबाबदारी ज्यांनी घेतलेली आहे त्यांना तरी किमान याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. ज्यांना या देशाची काळजी वाटते, देशाच्या दुश्मनाचं सोडावं, <clears throat> देशाच्या दुश्मनांचं सोडा, त्यांचा काही विचार करत करू नका, पण देशप्रेमी लोकांनी तरी याचा विचार करायला पाहिजे. बाबा असा विचारधारा कोणाच्या तरी मनामध्ये निर्माण व्हायला लागलेली आहे, हे का निर्माण व्हायला लागले? मग त्यानं हेही सांगितलं मला की मग तुम्ही मग अशा लोकांच्या पाठीशी उभं राहू नका म्हणून मोठी प्रबोधनाची चळवळ उभी करायला पाहिजे ना म्हणला. या संदर्भात कोणी का बोलते का म्हण बोलत नाही म्हटलं. काही बोलायला गेलं की त्याला त्यांच्या गुंडांची, कारण त्यांनी सुपाऱ्या घेतल्या की तुम्हा त्यांनी काही जणाला सुपाऱ्या देऊन तुम्हाला संपवतात म्हणला. मग आता याच्या विरोधात बोलायचं कोणी म्हटलं. मग आम्हाला मग तसं बोलायचंच नाही, मग आपणही तसंच करायचं ना म्हणलं. मग मित्र हो, हा सम ही समस्या जी तयार झालेली आहे याच्याकडं काही लोकांचं आता दुर्लक्ष झालेलं आहे. त्यांचं काय म्हणणं आहे, सोडून दे, पिलेला असेल असं जर कोणी काही बोलायला लागलं, काही भाष काही काही सभेतच बोलायला लागतात, त्याला खूप वेदना झालेली असते, खूप संघर्ष केलेला असतो, त्यांनी प पदव्या मिळालेल्या असतात, पात्रता मिळवलेली असते, पण त्यांना जागा मिळत नाही. मग ते कुठल्याही पद्धत मग ते कसंही बोलू शकतात. नाक दाबून टाकून देईल, नेत्यांचं नाक दाबवल्याशिवाय ते तोंड उघडणार नाहीत आपल्या प्रश्नाबद्दल, नेत्यांना फिरकू देणार नाही, त्यांच्या जाहीरनाम्याची होळी करेल, कार्यक्रमच कसे घेतात बघतो. म्हणजे अशा पद्धतीत बोललं की त्याला अटक होऊ शकते, किंवा तो असं सभेत जर बोलला तर त्याला पोलीस मारहाण करू शकतात. आणि मग त्याला पिलेलं आहे म्हणतात, तर पिलेलं म्हणून बी त्याला पाजून सुद्धा रिपोर्ट करू शकतात आणि त्याचं आयुष्य बर्बाद करून टाकू शकतात. हां, जाऊ द्या साहेब, सरकलेलं आहे, पिलेलं आहे, त्याच्यावर डोक्यावर परिणाम झाले आहे नोकरी नसल्यामुळं, जाऊ दे त्याच्याकडे काही दुर्लक्ष करून टाका, गेलेली केस आहे. म्हणजे ही हा या देशातला विद्रोही माणसं गेलेली केस ठरतात, या देशामध्ये न्यायाची बाजू मांडणारे गेलेली केस ठरतात, आणि <clears throat> सुपाऱ्या घेऊन कामं करणारे माणसं हा हे जर या देशामध्ये माननीय ठरत असतील तर अतिशय भयावह वास्तव सध्या समाजामध्ये निर्माण होऊ शकते. याची जाणीव सर्वांनी ठेवावी. तरुणांच्या भावना काय आहेत, <clears throat> सुशिक्षित बेरोजगारांच्या काय भावना आहेत हे समजून त्यांना किती दिवस तुम्ही खोटे आश्वासन देता हो? मला सांगा, तुम्हाला शेजाऱ्यां शेजाऱ्याने समजा संध्याकाळी भाजी देणार आहे, वांग्याची भाजी करतोय किंवा मटणाची भाजी करतो करणार आहे, तुला वाटीभर पा भाजी देणार आहे म्हटलं तर माणूस वाट बघत बसते, आणि जर दिलं नाही तर त्याला किती वेदना होते. मग तुम्ही लेखी आणि आणि मोठमोठ्या भाषणामध्ये मोठमोठे आश्वासन देता, इतक्या कोटी लोकांना नोकऱ्या देतो, काय की स्टार्टअप आणि फ्रीटअपच का सगळं तुम्ही सांगता. हे ला काय कुठे गेले नोकऱ्या, कुठे गेले प पंधरा पंधरा लाख रुपये खात्यातले? यावर जर कोणी प्रश्न विचारत असेल तर तुम्ही आचारसंहितेचा भंग म्हणाल.
किंवा त्याला त्याला संपवण्याचे कटकारस्थान तुमच्या गुंडांच्या टोळ्यांचा वापर करून त्यांना संपवण्यासाठी प्रयत्न कराल? काय करणार आहात? तर मित्र, मी आता तरुणांना मी सांगेल की दुसरे जे काही विधायक मार्ग असतील, सनदशीर मार्ग असतील, कायदेशीर मार्ग असतील, उद्योग आहे, व्यापार आहे, व्यवसाय आहे, वेगवेगळ्या उद्योगामध्ये स काही बघा. केवळ एक एका प्राध्यापकाची नोकरी किंवा एखादी नोकरी एवढाच म्हणजे ईश्वर नाही. काही छोटे मोठे उद्योग करू शकता, व्यापार व्यापारात काही करता येईल, काही न छोटे उद्योग व्यवसाय करता येईल. ते हे सुपाऱ्या घेण्याच्या उद्योगामध्ये मी तरी काही समर्थन करणार नाही. तुम्हा माझ्या समर्थन करण्यावरून आणि न करण्यावरून तुमचे काही निर्णय बदलतील असं मला वाटत नाही. परंतु आपलं काम आहे या संविधानी मूल्य सांगणं, मानवतावादी मूल्य सांगणं, विधायक मूल्य सांगणं, योग्य दिशा दाखवणं आपल्या हातात आहे. आपल्या हातात आहे तेवढं आपण करायला पाहिजे, एवढी माझी धारणा होती म्हणून मी सगळं बोललो. तर हे काही विषय संपत नाही. पुढच्या भागामध्ये आणखीन एक विषय घेऊन आपल्यासमोर मी येणार आहे. हा व्हिडिओ सनदशीर मार्गानं युवकांनी जावं अशी प्रामाणिकपणे त्यांना त्यांच्यासमोर प्रार्थना करतो. कुठल्याही विध्वंसक मार्गानं जाऊन आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू नका मित्र. अनेक तरुणांवर तुम्ही माग सांगतो की मराठा आरक्षणामध्ये अनेक तरुणावर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांचं करिअर ते करिअर खराब झालेलं आहे, काही जणांचं होऊ शकते आणि हे सगळं कुठंतरी थांबवावं लागेल. तर आपल्याला जे काही मागण्या असतील, मागण्या सनदशीर मार्गानं मागण्या मागू, सनदशीर मार्गानं त्यानं अहो सनदशीरचा कुठं आहे म्हणला, त्या अंतरवाली सराटीमध्ये शांततेनंच उपोषण चालू होतं ना म्हणला, तुम्ही सनदशीरन वगैरेची भाषा करता म्हणला. अरे बाबा हो, पण आपल्याला तसंच तर सांगावं, सनदशीरच तर म्हणावं लागेल. बेकायदेशीरपणे मार्ग अवलंबा असं म्हणणं हा संविधानानुसार गुन्हा ठरतो, तसं म्हणता येत नाही. पण म्हणजे ज्याला गुन्हा करायला काही लाज नाही त्यांना आपण बोलायला काय लाज आहे म्हटलं. हो, ते सगळं तुझं खरं आहे, परंतु आपल्याला बोलता येत नाही.
आपल्याला आता हिंसेची भाषा करता येत नाही रे, बेकायदेशीरतेची भाषा करता येत नाही, तुझ्या मनात खूप असलं तरी करता येत नाही, ही वस्तुस्थिती समजून घे म्हटलं. असं तो फारच एवढं सगळं करणं उचित नाही. तो निघून गेला. खरं तर मला त्याला विचारायचं हो होतं अजून बऱ्याच गोष्टी, परंतु तो कुठं आज कधी भेटला तर बघतो. खरं तर मी एक चूक केली की त्याचा फोन नंबर घ्यायला पाहिजे होता मी, आणि मग त्याचा, कारण तो कुठे अजून काय बोलेल, कुठे जाईल, आणि त्याला कोण समजून सांगणार न भेटता त्याच्या ज्या विद्रोहावर जर आग पेट्रोल टाकणार कोणी भेटलं, डिझेल टाकणार कोणी भेटलं, तर तसा तसे युवक अतिशय चांगला म्हणतोय तो, अतिशय चांगला, त्याची भाषा अतिशय प्रभावी होती. तुम्हाला सांगतो की अतिशय प्रभावी बोलत होता, अतिशय मुद्देसूद बोलत होता. आणि तो जर खरंच नेता झाला तर लाखो लोकांना तो प्रभावित करू शकतो, इतकी त्याची गुणवत्ता होती. परंतु पैसे नव्हते, हातपायामध्ये सिल्पर चप्पल होती त्याच्या, अंगावर कपडे पण साधे साधे सुधे होते. खरं तर त्याचं काय तरी मला रात्री झोप आली नाही मित्र होते सगळं बघून. आणि तो फार आपण जेव्हा त्याचं बोलणं थांबलं ना मित्र, त्याच्या डोळ्यात अश्रू होते. धन्यवाद.